नमस्कार मैत्रिणींनो, सुरुवातीला मी तेजस्वी chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मनापासून सर्वांचे स्वागत करते. आज या ठिकाणी मी छोलेची भाजी केलेली आहे. एकदम गावरान आणि साध्या पद्धतीने ही भाजी केलेली आहे. या छोलेच्या भाजीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह जास्त प्रमाणात असल्यामुळे अशक्तपणा दूर होऊन आपली हाडं मजबूत होतात. आता छोलेची भाजी बनवण्या बनवण्यासाठी मी अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घेतली होती आणि या कुकरमध्ये नंतर मी छोले रात्रभर भिजत ठेवलेले ते कुकरला मी दोन शिट्ट्या करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ मी टाकलेलं होतं. इथे मी सैंधव मीठ टाकलेलं होतं. तुम्ही सैंधव मीठ नसेल तर मोठं मीठ टाकू शकता. किती छान असे छोले शिजलेले आहेत तुम्ही बघू शकता. आरोग्याचा जर विचार करता तर मोठे मिठाचा वापर आपल्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी इथं सैंधव मीठ किंवा नसेल तर मोठं मीठही चालू शकेल. त्यानंतर मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता कढई भरपूर गरम झालेली आहे. आता मी थोडंसं तेल थोडं नॉर्मल होऊ देते. नंतर मी याच्यामध्ये फोडणीची तयारी करणार आहे. दोन मिनटं तेल नॉर्मल व्हायला लागेल, कारण इथं मी स्टीलची कढई वापरलेली आहे. स्टीलची कढई ही अगदी झटपट पटकन तापते, त्याच्यामुळे जर आपण त्याच्यामध्ये पटकन तेल टाकून जिरी मोहरी टाकली तर काय होतं, ही कढई करपते आणि फोडणी पण करपते. भाज्याचं मग भाज्या आहेत ते खमंग होत नाहीत. आता आपल्याला हे नॉर्मल झालं की जिरी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर मी मिक्सरमधून अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीरीची मी पेस्ट करून घेतलेली होती. ही पेस्ट आपल्याला आता या कढईमधल्या फोडणीच्या तेलात टाकायची आहे. जेवढ्या मिक्सरच्या भांड्यात पेस्ट होती ती तेवढी सगळी पेस्ट होती ती मी या कढईमध्ये टाकलेलं होतं टाकलेली आहे. या पेस्टमध्ये मी कांदा आणि टोमॅटो ही कच्चंच घेतलेलं आहे. आता ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे आणि सतत चमच्याने काय करायचं आहे, अद्रक, लसूण, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीरीची जी पेस्ट आहे ना आपल्याला हलवत राहावी लागणार आहे. त्यानंतर मी हळद टाकलेली आहे. हळद तुम्ही सुरुवातीला पण टाकू शकता, माझ्याकडून राहिली त्याच्यामुळे मी नंतर फोडणीला टाकली तरी चालू शकते, काही प्रॉब्लेम नाही. हळदीचा पण आपल्या आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. जर आपल्याला जखम वगैरे कुठं झालं असलं तर हळद हे अँटीसेप्टिकचं काम करते, कारण हळद लावल्यामुळे जखम जी आहे ती वाढत नाही, पटकन कव्हर होते. त्यामुळे आपल्या गावरान पद्धतीने भाज्या बनवण्यासाठी प्रत्येक भाजीमध्ये आपण इथे हळदीचा वापर करत आहोत. त्यानंतर मी कट केलेली गावरान कोथिंबीर आहे ती तेलामध्ये टाकलेली आहे आणि ही कोथिंबीर पण तेलामध्ये आपल्याला परतायची आहे.
जोपर्यंत तेल सुटणार नाही तोपर्यंत भाज्या आपल्याला चमच्याने किंवा उलथाण्याने ढवळत राहाव्या लागणार आहेत. तेल सुटायला थोडा टाईम लागेल, कारण कसं आहे इथं गॅसची फ्लेम मी कमी ठेवलेली आहे आणि इथं स्टीलचे बे कढई वापरलेली आहे, त्यामुळे स्टीलला थोडा वेळ लागतो. तुम्हाला पण एक महत्त्वाची टिप्स सांगते की तुम्ही पण तुमच्या ज्या रेग्युलर भाज्या बनवताना त्या ठिकाणी तुम्ही जर्मलच्या ठिकाणी तुम्ही स्टीलची कढई किंवा मातीचे भांडे किंवा जर्मल जर्मलचे वापरू नका. मातीचे, पितळेचे किंवा तांब्याचे भांडे तुम्ही काही अंशी वापरू शकता. म्हणजे की जसं तांब्याच्या भांड्यामध्ये जर आपण भाजी केली तर त्याला कलई केलेली असली पाहिजे, अन्यथा काय होतं थोडा त्रास होतो. स्टीलचा मात्र काय होतं, स्टीलचा वापर आपल्यासाठी चांगलाही नाही आणि वाईटही म्हणजे वाईट नाही, चांगला आहे. कारण कसं आहे, जर्मलची कढई वापरली तर जर्मल हे ज्यावेळेस भाजी उकळत असते ना, कढई गरम होऊन भाजी उकळत असते त्यावेळेस त्याच्यातील जे ॲल्युमिनियम आहे ते काही अंशी भाज्यामध्ये मिसळलं जात असतं आणि तशा कढईमधलं जर आपल्या आहारामध्ये जर त्याचा समावेश झाला भाज्यांचा तर आपल्या आरोग्याला हानी होऊ शकते. त्यासाठी जर्मलच्या कढईचा वापर शक्य तितको टाळ शक्य तितका टाळायचा आणि स्टीलमध्ये तुम्ही भाजी वगैरे बनवलं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण स्टीलपासून कोणता धोका नाही. परंतु जर्मलचा वापर आपल्या रोजच्या भाज्या बनवताना कमी करायचा. शक्यतो स्टील, लोखंड, पितळ या भांड्यांचा वापर केला तरी चालतो. तुम्हाला कुठेही या कढई दुकानामध्ये मिळू शकतात. तसेच तुमच्याकडे मातीची भांडी असतील तर मातीची भांडी पण तुम्ही वापरू शकता. आता इथं मी काळं तिखट टाकलेलं आहे आणि काळं तिखट पण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त अशी तरी सुटेल. मी जास्त स्पायसी ही भाजी बनवलेली नाही आणि जास्त तेलकट ही बनवलेली नाही, त्यासाठी ही जी रेसिपी मी बनवलेली आहे तो तुम्ही वेट लॉससाठी या रेसिपीचा वापर करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ग्रेव्ही बनलेली आहे, परंतु तेल सुटेपर्यंत आपल्याला सतत हलवत राहावे लागणार आहे. तुम्ही बघू शकता की हळूहळू आता या भाजीला तेल सुटायला लागलेलं आहे. आता इथं मी चवीसाठी मी इथं एक सिक्रेट पदार्थ वापरते, तो म्हणजे साखर. आपण हॉटेलमध्ये बऱ्याचदा छोलेची भाजी खातो, त्याला आंबट गोड तिखट अशी चव असते, पण आपण आपल्या घरी केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये गोडी येण्यासाठी काही टाकत नाही. तुम्ही एकदा करून बघा, साखर गूळ जर टाकून बघा की तुम्ही परत हॉटेलला कधीच जेवायला जाणार नाही. सेम हॉटेलच्या भाजीसारखी चव येणार आणि वरून कांदा आणि कोथिंबीर टाकली का नाही खूप छान अशी या भाजीला चव येते.
आता थोड्या वेळ मी काय करणार आहे, हे स्टीलचं झाकण आहे ते या कढईवरती झाकण ठेवलेलं आहे. त्याच्या अगोदर कढईमध्ये जिरी, मोहरी, हळद टाकली होती, अद्रक, लसूण, खोबरं, कांदा मी हे न भाजून घेता त्याची पेस्ट बनवली होती आणि ही पेस्ट यानंतर जिरी मोहरीनंतर या कढईमध्ये टाकलेली होती आणि त्याच्यावर मी आता झाकण ढाकले झाकलेलं आहे. झाकण झाकल्यामुळे काय होतं तर वाफ आहे ती मध्येच राहते आणि तशीच परत खाली भाजीमध्ये मिक्स होते आणि काय होतं भाजीला पाणी म्हणजे की तेल सुटायला लागतं आणि पाणी आपोआपच त्यातून ते ॲब्झॉर्ब होतं, म्हणजे ते chole आहेत ते पाणी शोषून घेतात आणि भाजी पण चवीला खूप छान लागते आणि खूप छान अशी ग्रेव्ही आपली बनवून तयार होते. ही वाफेखाली खूप छान अशी शिजते, बिना वाफाची वाफेची ह्याची कच्ची टेस्ट येते, कच्ची चव येते. त्यासाठी तुम्ही उघडल्यानंतर बघू शकता की किती छान अशी भाजीला तरी सुटायला लागलेली आहे. आपल्याला दोन मिनटं भाजी ही अशीच हलवत राहावा राहायची ठेवायची आहे आणि मधून अधून आपल्याला पुन्हा एकदा झाकण लावायचं आहे. झाकण्यामुळे काय होतं, जे आपण कच्चं कांदा टोमॅटो जे टाकलेलं आहे ना, मस्त असं टेक्स्चर त्याला येतं आणि ते मस्त असं तेलामध्ये शिजलं जातं. त्यासाठी अधूनमधून मी आहे ना ती ह्याच्यावर स्टीलचं झाकण ठेवत आहे आणि नंतर चेक करत आहे की भाजी व्यवस्थित शिजली का नाही, ते त्याला तेल सुटले का नाही. त्यानंतर मी एका कुकरला हे chole मी दोन शिट्ट्यात शिजवून घेतलेले आहेत. रात्री सुरुवातीला मी एक पात्र जे हरभऱ्याची डाळ असते त्याच्यात कोमट पाणी टाकून मी रात्रभर भिजत ठेवले होते. सकाळ झाली की नंतर त्या पाण्यामधून वा ज्या वाटाण्याची डाळ आहे ती साईडला काढली एका पातेल्यामध्ये आणि ती स्वच्छ धुतली आणि नंतर कुकरला लावली आहे. कुकरला लावताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि मी थोडंसं मीठ आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं त्याच्यामध्ये हळद टाकून मी शिजवून घेतलेले आहे. साधारणतः त्याच्या दोन शिट्ट्या केल्या होत्या. शिट्ट्या संपल्या आणि कुकर थंड झाला की त्यातील chole आहेत ते मी या कढईमध्ये टाकलेलं आहेत आणि व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे. आता ह्या तव्यामधलं जोपर्यंत आपल्याला तव्यामध्ये आपल्याला नंतर जर करायचे असेल तर करू शकता, पण कढईमध्ये खूप छान अशी चव या भाजीला येते. आपण हॉटेलमध्ये मोठमोठ्या तव्यामध्ये जसं छोलेची भाजी करतो ना तशी चव अगदी गावरान पद्धतीनं आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. वरून गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर वापरलेली आहे. तुम्ही पण या गावरान पद्धतीने एकदम झणझणीत चमचमीत छोलेची भाजी करू शकता. वरून चवीसाठी मी मीठ टाकलेलं आहे. आता भाजी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ही जी ग्रेव्ही आहे कांदा टोमॅटो टाकलेली आणि त्याच्यामध्ये नंतर अद्रक लसूण कोथिंबीर टाकलं होतं, ती ग्रेव्ही ग्रेव्ही घट्ट होते आणि चवीला पण खूप छान अशी लागते. आणि तेल नंतर पूर्ण वरच्या साईडला येतं. ज्याला काही त्रास वगैरे होत असेल त्यांनी हे तेल काढून टाकू शकता आणि तुम्ही ही भाजी खाऊ शकता.
आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की किती छान अशी एक जीव, जेणेकरून जे पाणी होतं ते पूर्ण भाजीमध्ये मुरलं गेलेलं आहे. आणि भाजीचं तुम्ही बघू शकता की घट्टपणा पण भाजीला आलेला आहे. जी भाजी पातळ दिसत होती ती आता घट्टमूट दिसायला लागलेली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, तसेच चपाती, भाकरी, जिरा राईस यांच्याबरोबर तुम्ही ही ही जी आपण भाजी बनवलेली आहे ना ती खाऊ शकता. चवीला पण खूप छान एकदम खमंग अशी ही भाजी लागते. एकदम साध्या सोप्या गावरान पद्धतीने आपण ही छोलेची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ आवडल्या आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. धन्यवाद. तुम्ही सुद्धा ट्राय करा ही.